नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. आईशा आणि रुद्र त्यांच्या लोकेशनवर पोहोचले होते. रुद्रने कार पार्किंगमध्ये लावली आणि आईशाला त्याच्या मागे येण्याचा इशारा केला. दोघं चालत गार्डनमध्ये येतच होते तेव्हा रुद्रचा फोन वाजला. जणू रुद्रला फोन उचलणं अर्जंट होतं. त्याला फोनवर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणून त्याने आईशाला टेबलाजवळ जाण्याचा इशारा केला आणि तो बाहेर गेला. आईशाला रुद्रचं व्यस्त राहणं आवडत नव्हतं, पण ती त्याला काय बोलेल? शेवटी तिचं रुद्रसोबत जमत नव्हतं. दोघांना इथे यायला रात्रीचे नऊ वाजले होते. रुद्र जाताना रुद्र जाताच ती बागेच्या दिशेने गेली, कारण त्यांचं स्पेशल डिनर गार्डनमध्ये होता. त्यांचा टेबल पूर्ण फुलांनी सजवलेला होता आणि तिथले लुकलुकणारे लाइटिंग त्याला खूपच आकर्षक बनवत होते. ती आनंदाने इकडे तिकडे पाहत पुढे जात होती तेव्हा तिची नजर समोरच्या टेबलावर पडली. आधी तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद होता, पण आता तिच्या चेहऱ्यावर उदासीचे भाव दिसत होते. त्यासोबत चेहऱ्यावर दुःख आणि मनात एक विचित्र भीती निर्माण होत होती. समोरच्या व्यक्तीला पाहून आईशा तिथेच थांबली, कारण समोरची व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून नक्ष होता. तिने नक्षला सहा महिन्यापासून पाहिलं नव्हतं. तिला वाटलं सुद्धा नव्हतं की ती नक्षला अशी भेटेल आणि तेही इथं. नक्ष समोर खुर्चीवर बसला होता आणि तो पुन्हा पुन्हा त्याच्या गाडीकडे बघत होता, जणू तो कोणाची तरी वाट पाहत आहे. आयशाला नक्षची भीती वाटत नव्हती, ती रुद्रला घाबरत होती, कारण रुद्रने तिच्या खांद्यावरच्या एन नावाचा टॅटू पाहून काय केलं होतं आणि नक्ष हा तिचा एक्स बॉयफ्रेंड आहे हे कळल्यावर रुद्र काय करेल कुणास ठाऊक. नक्ष तिचा बॉयफ्रेंड आहे हे रुद्रला आधीच माहीत होते, हे आयशाला माहीत नव्हतं. आयशा तिथे उभी राहून हाच विचार करत होती. तेवढ्यात नक्षची नजर आयशावर पडली आणि तो आनंदाने उभा राहिला आणि तिच्याकडे एकटक बघत त्याने तिला हाक मारली, आईशा तू? नक्षच्या हाकेने आईशा शुद्धीवर आली आणि नक्षकडे न पाहता मागे फिरली आणि चालू लागली.
तिला त्याच्याशी बोलायचं नव्हतं. शेवटी त्याने सहा महिन्यांपूर्वी तिच्याशी कोणतेही कारण नसताना ब्रेकअप केलं होतं. आईशाला जाताना पाहून नक्ष पटकन पुढे आला आणि आईशाच्या समोर उभा राहिला. आईशा त्याच्याकडे पाहत चेहऱ्यावर कुठलाही कुठलीही भावना न ठेवता म्हणाली, माझ्या रस्त्यातून बाजूला हो. ती नक्षला ओळखतही नसल्यासारखं बोलत होती. आईशा बोलतच होती तेव्हा नक्षची नजर आईशाच्या खांद्यावर गेली, जिथे त्याच्या नावाचा टॅटू होता. आणि आता फक्त एक निशाण होतं त्या जागी. हे पाहून नक्षला तिचा राग आला आणि तो खूप गंभीरपणे म्हणाला, तू मला इतक्या लवकर विसरलीस? मला वाटलं होतं की तू आपल्या ब्रेकअपनंतर लवकर रिलेशनशिपमध्ये येणार नाही आणि आपल्या रिलेशनशिप तुटलेलं फक्त सहा महिने झालेत आणि तू लग्न केलं, तेही रुद्रसिंघानियाशी. नक्षच्या बोलण्याने आयशाला थोडं आश्चर्य वाटलं आणि त्याच्या बोलण्याने तिला रागही आला. मग ती रागातच म्हणाली, ब्रेकअप तूच केलं होतं, मी नाही. असं म्हणत ती तिथून निघू लागली. तेव्हा नक्षने तिचा हात ओढून तिला स्वतःकडे वळवलं आणि म्हणाला, त्यावेळी मी खूप मजबूर होतो. त्यावेळी ब्रेकअप ब्रेकअप करणं माझी मजबुरी होती. आईशा नक्षपासून हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती तेव्हा त्याचं बोलणं ऐकून ती म्हणाली, मला तुझे काहीही ऐकायचं नाही, मला सोड. म्हणून नक्षने आईशाला जवळ ओढलं आणि त्याच्या प्रेमळ आवाजात म्हणाला, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आईशा. मला त्या दिवसाचे सत्य तुला सांगायचं आहे. नक्षचं ऐकून आईशाला त्याचा राग यायला लागला. आधी तू मला सोड नक्ष, आता माझं लग्न झालं आहे आणि त्या दिवशी तुझी काय मजबुरी होती मला माहीत नाही. मला एवढंच माहीत आहे की तू कोणतेही कारण न देता माझ्याशी संबंध तोडून मला रस्त्याच्या मधोमध सोडून गेलास. इकडे रुद्रचं फोनवरचं बोलणं संपलं होतं. बोलणं संपताच तो रेस्टॉरंटमध्ये आला. तो आपली पावले पुढे टाकत असतानाच त्याची नजर समोर पडली आणि त्याला नक्ष आणि आईशा अगदी जवळ आल्याचे दिसले. हे पाहून रुद्रला राग येऊ लागला. त्याने त्याच्या दोन्ही हाताच्या बाह्या मागे सरकवल्या आणि रागाने त्या दोघांच्या दिशेने चालू लागला. रुद्रकडे पाहून तो सध्या खूप रागवला आहे हे कळत होतं.
नक्ष आईशाला काहीतरी बोलणारच असताना रुद्रने त्याच्या चेहऱ्यावर एक ठोसा मारला. त्यामुळे नक्ष खाली पडला. आईशाला नक्षने पकडल्यामुळे ती खाली पडणार त्याआधीच रुद्रने आईशाच्या हाताला पकडलं आणि तिला मागे ढकललं आणि रागाने म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली आईशाला स्पर्श करायची? रुद्रने नक्षच्या चेहऱ्यावर नुसतेच ठोसे मारले होते. हे पाहून आईशाने आधी स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि मग रुद्रकडे जाऊन त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. पण रुद्र थांबत नव्हता. म्हणून आईशा जोरात म्हणाली, तो मरून जाईल, प्लीज थांब. नक्षला मारत रुद्र रागाने म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली तिला स्पर्श करायची? ती माझी आहे. असं म्हणत तो जोरात नक्षवर मुक्क्यांचा पाऊस पाडत होता. तेव्हा जास्त आवाज ऐकून हॉटेल मॅनेजर आणि काही लोक तिथे आले आणि रुद्रला नक्षपासून वेगळं केलं. नक्ष रुद्रने अचानक केलेल्या वारामुळे स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही, त्यामुळे तो बेशुद्ध झाला. नक्ष बेशुद्ध पडलेला पाहून आईशा नक्षकडे जाऊ लागली, पण ती नक्षजवळ जाण्यापूर्वीच रुद्रने तिचा हात पकडला. तेव्हा आईशाने मागे वळून पाहिलं तर तिला रुद्रचा रागवलेला चेहरा दिसला. ती तिचा हात त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण रुद्रने आईशाचा हात घट्ट पकडला आणि तिला तिथून घेऊन जाऊ लागला. तो लांब लांब पावले टाकत होता, त्यामुळे आईशाला नीट चालताही येत नव्हतं. म्हणून आईशा म्हणाली, रुद्र मला सोड, माझा हात दुखत आहे. रुद्रने आईशाचा हात घट्ट पकडला होता, त्यामुळे आईशाचा हात दुखत होता. रुद्रने आईशाचा हात अशा प्रकारे धरल्यामुळे ती रुद्रपासून तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण रुद्रने ऐकलं नाही आणि तिला ओढत बाहेर घेऊन आला आणि एका झटक्याने तिला स्वतःकडे ओढलं आणि तिच्या खांद्याला पकडलं आणि रागाने म्हणाला, तुला अनोळखी व्यक्तीच्या जवळ जाण्याचा खूप शौक आहे का? रुद्र हे खूप मोठ्याने आणि रागात बोलत होता. त्याचा राग त्याच्या आवाजात स्पष्ट दिसत होता. तो सध्या त्याच्या आप्याच्या बाहेर होता. स्वतःबच स्वतःबद्दल असे घाणेरडे शब्द ऐकून आईशाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रुद्र आईशाचा हात पकडून रागाने दात घासत म्हणाला, मी तुला काही विचारले आहे आईशा. आईशा किंचित थरथरत्या आवाजात म्हणाली, बॉयफ्रेंड होता तो माझा.
आईशाला हे रुद्रला सांगायचं नव्हतं, पण आता तोही तापला होता. त्यामुळे ती काही करू शकत नव्हती. तिला हे माहीत होतं की एक ना एक दिवस रुद्रला हे कळेलच. रुद्रला हे इतर कोणाकडून कळण्याआधी मी त्याला सांगावं, जेणेकरून लग्न कोणत्याही परिस्थितीत झाले असले तरी त्याला त्याच्या भावी आयुष्यात कोणतीही अडचण येऊ नये. पण आता तिला हे नाते मनापासून जपायचं होतं. म्हणूनच तिने रुद्रला सर्व सत्य सांगण्याचा निर्णय घेतला. कारण तिच्यासाठी लग्न हे एक पवित्र नातं आहे. तिला त्यात कोणतीही फसवणूक किंवा अडचण नको होती. दुसरीकडे सौम्या आता शांत झाली होती. या पंधरा दिवसात तिला जेवढे सुख मिळाले होते त्यापेक्षा जास्त त्रास तिला आता झाला होता. कारण तिच्या भूतकाळाने तिला जवळ केलं होतं. तिला तिचा त्रास कोणताही कोणालाही सांगता येत नव्हता. तिला हे समजत नव्हतं की तिला तिच्या वेदना कमी करण्यासाठी काय करावं. तेव्हा ती तिच्या घरातून बाहेर आली आणि तिची गाडी घेऊन बारसमोर थांबवली आणि त्या बारमध्ये गेली. आज तिला तिच्या तिचा त्रास कमी करायचा होता, जेणेकरून तिला होणारा त्रास कमी करता येईल. तर दुसरीकडे सागरही त्याच्या मित्रांसह त्याच बारमध्ये आलेला होता. पण सागरने आजपर्यंत दारू प्यायली नव्हती, दारूला हातही लावला नव्हता. तो फक्त नॉर्मल ड्रिंक प्यायचा. तो मित्रांसोबत तिथेच बसला होता. तेव्हा त्याची नजर समोरच्या टेबलावर बसलेल्या सौम्यावर पडली आणि तो तिला जवळून बघू लागला आणि मनात विचार करू लागला की ही सौम्य आहे की त्याचा काही भ्रम आहे. तो त्या दिशेने पाहू लागला तर ती खरोखरच सौम्य असल्याची खात्री पटली आणि तो उभा राहिला आणि विचार करू लागला की सौम्य इथे काय करते आणि तेही इतक्या रात्री. ही मुलगी वेडी आहे का? तिला तिची अजिबात पर्वा नाही का? तो हा विचार करत असताना सौम्याने ड्रिंकची ऑर्डर दिली. ऑर्डर आल्यावर तिने ती बाटली उचलली आणि पिऊ लागली. सागर तर विचारच करत होता तेव्हा त्याची नजर सौम्याकडे गेली. त्याने पाहिलं की सौम्या दारूची पूर्ण बॉटली पित आहे. हे पाहून तो चकित झाला आणि रागाने सौम्याकडे गेला आणि तिच्या हातातली बाटली तिच्याकडून हिसकावून तिथल्या टेबलवर फेकली.
आणि तिचा हात धरून तिला बाहेर घेऊन गेला. तिचा हात कोणी धरला हे सौम्याला अजून समजलं नव्हतं. ती फक्त ओरडत होती, माझा हात सोड, मला जाऊ दे. पण सागर तिचं ऐकणार होता का? तो सौम्याला बाहेर घेऊन आला आणि तिचा हात सोडत रागाने बोलू लागला. यावेळी तू इथे काय करत आहे? तू वेडी आहेस का? तू दारू पिली? तुझं डोकं ठिकाणावर आहे का सौम्या? ती रागाने काहीतरी बोलणार, पण सागरचा आवाज ऐकून तिने वर बघितलं तर तिच्याकडे बघतच राहिली. तिला त्याला पाहून पुन्हा वेदना होऊ लागल्या आणि ती सागरला काहीच उत्तर न देता तिथून नजर फिरवून जाऊ लागली. पण सागरने तिचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचलं, त्यामुळे ती त्याच्या अगदी जवळ आली. सागरने सौम्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर रडल्यामुळे तिचा चेहरा सुजला होता आणि तिच्या डोळ्यात अश्रूही होते. हे बघून तो थांबला नाही आणि म्हणू लागला, सौम्या, तू का रडतेस? तुला काही झालंय का? सागरची काळजी बघून सौम्याला रडावंसं वाटलं आणि काहीही विचार न करता ती सागरला मिठी मारून रडू लागली. सौम्याच्या अचानक मिठी मारल्याने सागरलाही काही कळत नव्हतं, पण सौम्या जास्तच रडत आहे असं त्याला जाणवत होतं. मग त्याने सौम्याला मिठी मारली आणि तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला, अरे काय झालं तुला? रडणं थांबव. खरं तर सौम्याच्या रडण्यानं सागरला वेदना होत होत्या. तो तिला रडताना पाहू शकत नव्हता, म्हणून तो तिला गप्प करण्याचा प्रयत्न करत होता. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.